तुमचं पण बाळ लहान आहे का? मग हा व्हिडिओ नक्की बघा, कारण मी घेऊन आली आहे FirstCry हॉल फक्त तुमच्यासाठी. कारण माझी मुलगी आहे चार महिन्यांची आणि आता आम्हाला जायचं आहे गावी, सो तिच्यासाठी काही छोट्या पण बेसिक गोष्टी मी मागवलेल्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले मी दाखवते जे नवीन बाळांना असो किंवा पाच ते सहा महिन्यापर्यंत सगळेच लोक यूज करतात ते Baby स्वॅडल क्लोथ्स. Luvlapचे मागवली आहेत मी, मसलिनमध्ये आहेत. तर हे असे आहेत आणि बऱ्यापैकी मोठे आहेत, हे बघा इथून, आणि एकदम असा जाळीदार कपडा आहे आणि सिरियसली हे धुतल्यावर इतके सॉफ्ट होऊन जातात. आणि याच्या आधी मी एक नॉर्मल कॉटनचे पण मागवले होते, हंड्रेड पर्सेंट कॉटन. मसलिन आणि कॉटनमध्ये थोडासा का होईना फरक आहे, तर ते कॉटनचे पण खूप छान होते आणि त्याचा पण रिव्ह्यू मी तुमच्यासोबत आजच या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मी हे मसलिनचे मागवले आणि हे पण खूप छान आहेत आणि हे धुतल्यानंतर कसे निघतील हे मी तुम्हाला Shorts मध्ये नक्की सांगेन. तर ह्याच्यामध्ये मी तीन कलर्स म्हणजे प्रिंटेड मागवले, कारण आधी माझ्याकडे पूर्ण व्हाईट होते आणि ते इतके खराब होऊन जातात ना, म्हणून मग मी आता हे प्रिंटेड मागवले आहेत. हे असे, हे पण खूप छान आहे. आणि हा एक कलर आहे, रॅबिट प्रिंट आहे याच्यावर. आणि हे सगळे धुतल्यावर कसे होतात आणि हे सॉफ्ट होतात की नाही याचा मी नक्की एक क्विक रिव्ह्यू तुमच्यासोबत नंतर शेअर करेनच. डिलेवरीच्या वेळी मी जे स्वॅडल घेतलेलं होतं ते हे आहे, कारण हे कॉटनचं आहे आणि पूर्ण, आणि तुम्ही बघू शकता एकदम पातळ आहे. आणि हे जे मसलिनचं स्वॅडल आहे हे थोडंसं जाडसर आहे, पण हे पण तुम्ही यूज करू शकता बाय the way, कारण हे नंतर धुवून धुवून नरमच होणार आहे. आणि हे ना एक असा एक सिंगल लेअर आहे कपड्याचा. मला असं जाणवलं की हे मी घेऊन खरंच बरं झालं, कारण जेव्हा आपण लहा नवीन नवीन बाळांना आहे ना स्वॅडल करतो तर हे त्यांच्या शरीराला एकदम असं बॉडीला असं घट्ट पकडून राहतं आणि इतकं छान मऊ मऊ असतं ना. दोन तीन पहिले पहिले तर हे सिरियसली मी खोटं नाही सांगत की कडक होतात, पण नंतर हे इतके सॉफ्ट होतात ना की आपण ते त्यांना इझिली यूज करू शकतो. इतकं यूज केलं, इतकं यूज केलं तीन महिने, तुम्ही त्यांची हालत बघू शकता. <laughs> म्हणूनच मला तिला काय म्हणतात दुसरे यूज दुसरे मागवायची गरज पडली. दुसरी गोष्ट जी मी मागवली आहे चिनूसाठी ती म्हणजे हा एक टॉवेल. आधी मी तिच्यासाठी एक दुकानातून छान छोटा टॉवेल घेतला होता, पण आता तो तिला छोटा वाटायला लागलेला आहे आणि ती आता चार महिन्यांची झाली आहे, सो मला तो टॉवेल छोटा वाटतोय, तर मग मी हा मोठा टॉवेल मागवला. आणि मला असा एकदम क्यूट असा टॉवेल हवा होता आणि मी हा मागवला आहे. तर तुम्ही हे बघून घ्या आधी. असा.
आणि हिला जावळ खूप आहे, तर मग म्हणजे ते सारखं पुसायला हे ती त्रास देते, तर मग मी असं हे टोपीवाला मागवलं आहे. म्हणजे अशी टोपी जरी घातली आणि तिला असं टॅप टॅप तरी केला तरी असं नॉर्मल होऊन जाईल. आणि हा टॉवेल आहे Baby हगचा, I think, हो Baby हगचा हा टॉवेल आहे. आणि ह्या सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक मी तुम्हाला खाली नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. त्यानंतर मी मागवलेलं आहे ड्रायशीट. आधी पण मी ड्रायशीट ऑर्डर केलेले, म्हणजे जेव्हा ती लहान होती तर ते पण मी दोनच पीस मागवलेले आणि ते दोन पीस असे दोन पीस येतात ते असे. तर त्याचे मी आहे ना चार तुकडे केलेले असे असे मी त्याचे चार तुकडे केलेले. आणि हे आपण कारण लहान बाळ जे असतात ते थोडेसे हलत नाही काही नाही, फक्त एका जागी असतात, तर मग ते तेव्हा राहतात. पण आता आमची चिनू काही जागेवर राहत नाही, ती एवढं एवढंसं ड्रायशीट डायरेक्ट कुठल्या कुठं टाकून देते. म्हणूनच मग मी हे ऑर्डर केले आणि आता मी याचे फक्त एका दोन करेल आणि ते ती तिच्या खाली ठेवत जाईल. आणि नंतर तर काय ड्रायशीटचं कामच नसतं, कारण ते काय ड्रायशीटवर राहतच नाही, म्हणून मग मी हे मागवलेत. तर ह्याच्यामध्ये मी आता मरून कलर मागवला, आधी मी लाईट कलर मागवलेला, तर आता मी जरा मरून कलर आणि ब्ल्यू कलर मागवला आहे. डार्क नेव्ही ब्ल्यू आहे हा, असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा, आणि मस्त आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. आणि हे अगेन Luvlap चे आहे आणि क्वालिटी बेस्ट आहे या ड्रायशीटची. तर तिसरी गोष्ट जी मी मागवली आहे, जी बाळांना बाहेर गेल्यावर लागते म्हणजे लागतेच. मी याच्या आधीसुद्धा एक येल्लो कलरचं मागवलं होतं आणि पण ते आता थोडं म्हणजे अजून एक एक्स्ट्रा हवं ना, ते अजूनसुद्धा जसं तसं आहे. ह्या सगळ्यांची एक काय म्हणतात क्लिप मी नक्की टाकेल की आधीचे प्रोडक्ट्स कसे होते. आणि मग हे बघा, हे पिंक कलरचं मी मागवलं आहे, अशी प्रिंट आहे त्याची. हे पिंक नाही आहे, पीच आहे बाय the way. आधी मला माहीत नव्हतं की मुलगा होणार आहे की मुलगी, म्हणून मी ब्ल्यू आणि पिंक न घेता सरळ सरळ मी येल्लो घेतलं होतं. आणि म्हणूनच आता मी नंतर दुसरं मागवताना पीच मागवलं आहे, कारण पिंक फारच असे एकदमच असे डार्क भडक पिंक होते आणि ते मला बिलकुल आवडत नाही, म्हणून हे असं मी पीची सटल घेतलेलं आहे आणि त्याची पण प्रिंट अशी आहे. आणि सेम जे मी घेतलं होतं ना त्यातलाच एक वेगळा कलर घेतला, कारण त्याची क्वालिटी इतकी छान निघालेली आहे. कारण मी इतकं वापरलं त्याला, इतकं वापरलेलं आहे तरी पण ते तसंच्या तसं आहे. आणि सिरियसली Luvlap, Babyhug हे सगळे जे याचे याचे जे प्रोडक्ट्स आहेत Luvlap आणि Baby हगचे, हे खूप छान आहे, तुम्ही नक्की घ्या. Firstcryवरनं थोडेसे पैसे एक्स्ट्रा जातात, पण सिरियसली क्वालिटी खूप छान येते दुकानातल्यापेक्षा. तर सिरियसली इथे खूप छान क्वालिटी मिळते. काही काही कपडे आपण दुकानातून घ्यायलाच हवे, पण हेही कपडे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता.
तर हे एक आहे, तर हे मी आधी मागवलं कारण छान निघालं आहे, तुम्ही बघू शकता. चार महिने होऊन गेले आणि मी ह्याला कंटिन्यू तिला बाहेर जाताना मी हे तिला यूज करते आणि हे अजूनही जसंच्या तसं आहे. आणि हे सुद्धा Baby हगचंच आहे I think. आणि हे त्यातच या हा मी दुसरा कलर मागवला आहे. आणि मग त्याच्यानंतर मी मागवलं आहे तिच्यासाठी वॉश क्लोथ्स. कधी कधी आपण अंघोळ नाही करत तिची, तर आपण बाळांना काय म्हणतात अंग पुसून घेतो, तर त्याच्यासाठी पण मला हवं होतं. आणि आता तिचं जे टिथिंगच्या आधी जे गमिंग म्हणतात, म्हणजे तिला आता दात यायचं म्हणजे हिरड्या मजबूत होत आहेत, तर ती सारखी लाळ गाळत असते. तर मला ना एक नरम असा सॉफ्ट असा रुमाल हवा होता, तर मग मी हा रुमाल मागवला आहे. असे म्हणजे हे हे असे मागवले आहेत वॉश क्लोथ्स. आणि हे बघा, हे ह्या प्रिंट्समध्ये आहेत आणि चारचा सेट आहे हा. आणि याला हे असे आणि सगळ्याची क्वालिटी, आणि हे पण मसलिनमध्येच आहे बाय the way. बघा लेयर्स आहेत, लिटरली लेयर्स आहेत याच्यामध्ये. आणि हा एवढा जाड आहे आणि हे बेबीच्या स्किनसाठी पण खूप जास्त चांगला आहे. आता आम्हाला काही दिवसांनी माझ्या सासरी जायचं आहे जळगावला आणि ही चिनूची पहिली ट्रिप असणार आहे, म्हणूनच आता ती आतापर्यंत जे कपडे आलेले होते तेच मी तिला यूज करत होती, म्हणून मी तिला आता थोडेसे टी शर्ट किंवा Shorts वगैरे असं मागवलं घरी यूज करायला. तर मी इथे तिच्यासाठी मागवलेले आहे सगळ्यात पहिले टी शर्ट्स. मी तो पण पाचचा सेट मागवला, कारण मला अजिबात दोन दोन तीन तीनचा सेट घ्यायचा नव्हता, कारण तो परवडत पण नाही. आणि हे मस्तपैकी हे असे पाचचे सेट सेट आलेला आहे पाच टी शर्टचा. तर हा एक आहे पहिला टी शर्ट आणि याला मस्तपैकी असे काय म्हणतात फुगाबाही आहे आणि इथे इलॅस्टिक नाही आहे, इथे हे नॉर्मल जस्ट स्टिचिंग आहे. आणि आणि इथे असे हे हुक्स आहेत बघा, जे असे ओपन करू शकतो आपण, असे ओपन करून, आणि ते एकाच साईडला आहे बाय the way, दुसऱ्या साईडला नाही आहे. आणि हे खूप छान स्टायलिश वाटतात आणि खूप क्यूट आहे. याच्यावर एक अशी छोटीशी म्याऊ आहे की टायगर आहे, I don't know. आणि याची हे आहे डुडल पुडल म्हणून आहे कोणते तरी, तर तिथून मी घेतलेले आहे. तर दुसरी प्रिंट जी आहे तिची ही एलिफंट प्रिंट आणि हा असा चंकी असा पॅरेट कलर आहे आणि याला पण सेम म्हणजे पॅटर्न पूर्ण सेम आहे, फक्त प्रिंट आणि कलर हा वेगळा आहे. आणि त्याच्यानंतर मी मागवलेलं आहे हा असा ब्ल्यू आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर लिहिलं आहे लिटिल गर्ल बिग हार्ट <laughs> आणि असा मस्त जिराफ आहे त्याच्यावर, जिराफ की उंट आहे, जिराफ आहे आणि त्याला पण अशी फुगाबाही आहे. आणि चौथा चौथा जो कलर आहे तो असा, तो पण Baby एलिफंटचा आहे आणि हा असा पीची कलर आहे. आणि त्याच्यानंतर हा लाईट येल्लो कलर आहे. बऱ्यापैकी प्रिंट्स आहेत एलिफंटच्याच आहेत. क्यूट लाईक मॉमी. आणि हा टी शर्ट माझा हा फेवरेट असणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मी तिच्यासाठी Shorts पण मागवले आहे तर हा ही एक शॉर्ट आहे, म्हणजे ही तिच्या गुडघ्याच्या खालपर्यंत येते आणि हे थ्री टू सिक्स मंथ्सचे आहे. तर बघूया. आणि ती बऱ्यापैकी ॲव्हरेज वेट आहे तिचं, ती काही जास्त हेल्दी पण नाही आणि खूप बारीक पण नाही आहे. तर काय माहिती हे सहा महिन्यापर्यंत जातात की नाही. तर ही एक अशी आहे मस्टर्ड कलरची आणि त्याच्यानंतर हा एक असा skinny peachy light peachy colour आहे आणि त्याच्यानंतर स्वीट ड्रीम्स त्याच्यावर प्रिंट आहे. आणि मग हा एक आहे व्हाईटमध्ये आहे. मला शक्यतो जास्त व्हाईट नाही घ्यावं वाटत, कारण मग नंतर ते खराब होऊन जातात. आणि ही एक प्रिंट आहे. आधी मला नेमकं माझ्याकडनं चुकून झिरो टू थ्री मंथ्स मागवलं गेलं, ते पण तिला होत होते, पण याच्यानंतर पण ते तिला व्हायला हवं. त्याच्यानंतर ही एक जी गोष्ट मागवली ती सगळ्याच आया आज्या आपल्याला सांगतात की लावायचं नाही, क वापरायचं नाही, कारण बाळांना त्रास होतो त्या गोष्टीचा. कारण असं म्हणतात की त्यांची टाळू भरलेली नसते तर आपण त्यांना कंगवा वापरायचा नसतो. म्हणूनच मार्केटमध्ये आलेला आहे हा एक Baby ब्रश. आणि मला खूप इच्छा होती की मी हा Baby ब्रश ऑर्डर करू, कारण देवाच्या कृपेने माझ्या बाळाला खूप छान जावळ आहे आणि मला खूप इच्छा आहे की मी तिचा भांग पाडू. सो मी हा असा ब्रश ऑर्डर केला आहे Luvlapचा. हा पूर्ण व्हाईटमध्ये पण येतो, पण हा थोडासा ब्लूमध्ये असा आहे. हा धुवायचा आधी त्या बेबीजच्या शॅम्पूने धुवायचा आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आलेलं आहे अशी पॅकेजिंग येते बाय the way त्याची. हा असा कोंब, हा पण तुम्ही यूज करू शकता जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर, पण मी सध्या हाच यूज करणार आहे तिच्यासाठी. हा यूज करून म्हणजे काही उपयोग ठरतो की नाही हे मी तुम्हाला नक्कीच नंतर सांगेन. पुढची एक जी गोष्ट मी दाखवणार आहे ती आमच्यासाठी खूप स्पेशल आणि खूप जास्त मदत होते त्या गोष्टीसाठी आमची, कारण चिनू आता माझ्याशिवाय अजिबात राहत नाही आणि तिला मी कंटिन्यू समोर पाहिजे असते किंवा आजूबाजूला पाहिजे असते. लिटरली मी तिच्या बाजूने उठली जरी जरी तिला त्रास होतो. तर आम्ही याच्यावर एक तोडगा काढलेला आहे. आम्ही मागवलं आहे स्ट्रोलर. ओके, तर लास्ट प्रोडक्ट आहे हे माझं स्ट्रोलर. हे आम्ही चिनूसाठी मागवलं. हे असं मागे करू शकतो आपण, त्याच्यानंतर असं पुढे पण याचं हँडल होतंय आणि इथे आपण चिनूला म्हणजे मी इथे असं ठेवते आणि मग त्याच्यानंतर हे असं मागून आहे. खूप छान बेस्ट परचेस आहे हा माझा. याचा डिटेल रिव्ह्यू तुम्हाला जर हवा असेल मी नक्की शेअर करेन. सो
माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. आणि जर माझा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा. Okay, thank you so much. आता चला भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.